परंतु आमच्या भागामध्ये काही पोलिसांच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह सुद्धा बाजू झालेली आहे.
म्हटलं ते दोन माणसं बाहेर ठेवतील. असं काय सहा
शेतकऱ्यांनी कापूस विकला आणि त्याच्या व्यापाऱ्यांनी त्याला अडवलं वडवणी तालुक्यामध्ये, पन्नास लाख रुपये काढून घेतले. तर आमच्या बीडच्या एस पींनी आणि त्यांच्या आधिपत्याखालील एल सी बीनं चांगल्या प्रकारची कारवाई करून शेतकऱ्यांची, बीड तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे जवळजवळ वीस गावाच्या शेतकऱ्यांचे ते पन्नास लाख रुपये होते, ते लवकरात लवकर त्या ठिकाणी मिळवून दिले. अंबाजोगाईमध्ये असाच एक प्रकार, पस्तीस लक्ष रुपये एका पतसंस्थेचे उचलून नेले होते, ते पण त्या ठिकाणी परत केले. आणि सभापती महोदय, ड्रग्ज रॅकेट ड्रग्ज रॅकेटच्या बाबतीत बोललं जातंय, परंतु मध्ये ते नाशिकच्या भागातले कोणीतरी एक पकडले, ते सुद्धा या सरकारच्या काळात पकडले.
उद्या जमलं तर देऊ. उद्या उद्या बघू, उद्या बघू, उद्या जमलं तर देऊ.
आणि आता कोर्टाच्या पुढं ड्रग नेता येईना एवढं रॅकेट मोठं ड्रग पुण्यामध्ये पकडलं.
तुम्ही बसले शेवटपर्यंत म्हणून. उद्या उद्या जमलं.
परंतु हे सुद्धा याच उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या कालावधीमध्ये पकडलेलं आहे. हे सुद्धा नम्रपणे इथं सांगणं गरजेचं आहे. मग आता ते पाठीमागं किती दिवसापासून चालू होतं, काय होतं, त्याचाही कुठंतरी शोध या ठिकाणी घेतला पाहिजे, अशा प्रकारचं माझं मत आहे.